सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत दिनांक 8/7/2025 रोजीचं हे पत्र आहे आणि त्या पत्राचा विषय आहे समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी म्हणजेच पॅट चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी 2025-26च्या आयोजनाबाबत. विषय कोणकोणते तर मराठी, गणित आणि इंग्रजी. आणि शाळा कोणकोणत्या तर शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे आणि वर्ग आहेत दुसरी ते आठवी. परीक्षेचा कालावधी आहे 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट. बघूया की 3 नियतकालिक मूल्यमापन चाचण्या यांचा संभाव्य कालावधी आहे. पायाभूत चाचणी ही 6 ते 8 ऑगस्ट या दरम्यान होणार आहे. हे तर संकलित 1 म्हणजेच पॅटची दुसरी चाचणी ही माहे ऑक्टोबर 2025 चा शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबरचा पहिला आठवडा यामध्ये संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 होणार आहे. तर संकलित मूल्यमापन चाचणी 2 ही माहे एप्रिल 2026ला होणार आहे. बघा, ही परीक्षा प्रथम भाषा म्हणजेच मराठी, गणित आणि इंग्रजी या 3 विषयासाठी आणि वर्ग आहेत दुसरी ते आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. याचा अभ्यासक्रम आहे मागील इयत्तेचा अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्ती किंवा मूलभूत क्षमता यावर आधारित असणार आहे. आता याचं वेळापत्रक बघूया. पायाभूत चाचणी वेळापत्रक 6 ते 8 या कालावधीत जी परीक्षा आहे त्या परीक्षेचं कालावधी वेळापत्रक पाहूया. प्रथम भाषा म्हणजेच मराठी सर्व माध्यमाचे आहे.
दुसरी ते आठवीच्या सर्व वर्गांची लेखी आणि तोंडी चाचणी होणार आहे 6 तारीख. आणि इयत्तेनुसार वेळ आणि त्यांचे गुण हे वेगवेगळे आहेत. दुसरीला वेळ आहे 60 मिनिटं आणि 20 मार्कांची लेखी आणि 10 मार्कांची तोंडी परीक्षा अशी एकूण 30 मार्कांची. तिसरी चौथीची लेखी चाचणीची परीक्षा आहे 30 लेखी आणि 10 तोंडी अशी एकूण 40 मार्कांची 90 मिनिटांचा कालावधी आहे. पाचवी सहावीला लेखी परीक्षा 40 मार्कांची, तोंडी 10 मार्कांची, एकूण 50 मार्कांची आणि त्यांना वेळ आहे 90 मिनिटं. सातवी आठवीला आठवीची परीक्षा ही 120 मिनिटं म्हणजे 2 तासाची आहे आणि लेखी परीक्षा 50 मार्काची व तोंडी परीक्षा 10 मार्काची अशी एकूण 60 मार्कांची असणार आहे. यानंतर दुसरा पेपर आहे तो म्हणजे 7 तारखेला गणित विषय. गणित विषयात दुसरीचा पेपर हा 30 गुणांचा आहे, त्यामध्ये 20 गुण लेखी आणि 10 गुण तोंडी आणि त्यांना वेळ आहे 60 मिनिटं.
तिसरी चौथीची लेखी आणि तोंडी परीक्षा आहे 30 आणि 10 गुण, अशी एकूण 40 गुणांची 90 मिनिटं त्यांना आहे. पाचवी सहावीच्या परीक्षेचे गुण आहेत 40 आणि 10 आणि त्यांना वेळ आहे 90 मिनिटं. सातवी आठवीसाठी वेळ आहे 120 मिनिटं आणि गुण आहेत 50 लेखी आणि 10 तोंडी, असे एकूण 60 मार्कांचा. तिसरा पेपर असणार आहे तो म्हणजे इंग्रजी विषयाचा, तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांचा असणार आहे. दुसरीचा पेपर असणार आहे 10 लेखी 20 लेखी आणि 10 तोंडी, असा एकूण 30 गुणांचा 60 मिनिटं. आणि बाकींना तिसरी चौथी पाचवी सहावीला 90 मिनिटं आहे. आणि तिसरी चौथीचा गुणांकन आहे 30 लेखी आणि 10 तोंडी. पाचवी सहावीचं लेखी आहे 40 गुणांचं आणि तोंडी आहे 10 गुणांचं, असं एकूण 50 गुणांचं आहे. तर सातवी आठवीला लेखी परीक्षा 50 गुणांची आणि 10 तोंडी अशी 60 गुणांची आहे आणि त्यांना वेळ आहे 120 मिनिटं म्हणजे 2 तासिका. अशा पद्धतीनं हा परीक्षेचा पेपर आहे. यानंतर आहेत पायाभूत चाचणीच्या अंमलबजावणीबाबतच्या सूचना.
दुसरा मुद्दा आहे, प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय चाचणी पेपर मिळणार आहेत. अशा प्रकारचे सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. वितरणाबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये महत्त्वाची सूचना आहे, आठवा मुद्दा, चाचणी पत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमावर इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. चाचणी पत्रिकेची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. 11वा मुद्दा बघा, सन 2024-25च्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यमनिहाय व इयत्तानिहाय युडायस प्लसमधील संख्या पुढील इयत्ता ग्राह्य धरून तसेच शिक्षणाधिकारी यांच्याकडून 7 जुलै 2025 पर्यंत सेमी, नॉन सेमी गणित प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. याप्रमाणे शाळांना प्रत्यक्ष वितरण करण्यात यावे. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास किंवा अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या चाचणी पत्रिकाचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी यांची असेल याची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळेल याची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिकरित्या राहील. 12वा मुद्दा आहे, सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो विद्यार्थी शाळेत हजर असेल त्या दिवशी परीक्षा घेण्यात यावी. त्याचबरोबर 14वा मुद्दा आहे, www.maa.ac.in या वेबसाईटवर चाचणीपूर्वी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत सूचनापत्रक आणि उत्तरसूची चाचणीच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत. या पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुढे चाचणी कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबत अशा प्रकारचं मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
आणि इथे एक शेवटचा मुद्दा म्हणजे पायाभूत चाचणीचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र म्हणजेच VSK चॅटबॉटवर, स्विफ्ट चॅट या ॲपमध्ये चॅटबॉटवर आपल्याला नोंदवायचे आहेत. अशा प्रकारचा.